नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो पनवेल येथील मोह मैदानात आणि आज एक प्रेक्षणीय फेरा पडला आणि प्रत्येकाची इच्छा असते की मथुरच्या फेऱ्यामध्ये तरी आपला बैल पळायला पाहिजे आणि कामोठेचा बादल ट्रिपल झिरो एट हा सुद्धा नामांकित बैल आहे आणि आज तो कुठेतरी मथुर बैलामध्ये थोडा चर्चेत येईल. अं, काय बोलाल दादा? सत सर्वप्रथम तुम्हाला आजच्याबद्दल अभिनंदन, कारण का मथुरसोबत अशी लाईन लागलेली असते आणि संधी ही लवकर येत नाही, कारण का दादानी सांगितलं, राहुल दादानी आणि शुभम दादानी, जेव्हा जेव्हा आम्हाला योग्य वेळ भेटेल ना तेव्हा तेव्हा नक्की आम्ही ज्यांचा बैल पळत नाही किंवा उजेडात आणा असेल त्याला फेरा देईल. आणि आज तुमचा मथुरसोबत फेरा पडला, काय बोलाल?
मथुर सोबत फेरा पडला. आमचा विघ्नेश म्हात्रे आहे, तो त्यांनी नियोजन आमचं घडवून दिलं आणि मथुर सोबत फेरा पडला. एकशे एक टक्का आमचा बैल आतापासून उजेडात येईल आम्हाला खात्री आहे.
अं, आजचा फेरा बघितला का तुम्ही, कसा होता?
हो, खालतीच होतो मी, एक नंबर स्पीड लागलेली खालतीनच बायला अं, गाडीला.
आज बाद बादल पब्लिकने पळाला, कसा पल होता आजचा?
पला खूप सुंदर असतो, दोन्ही खांदी बैल पब्लिकलाच पलतो.
दादा, बादलच्या कारकिर्दीबद्दल थोडा प्रकाश टाका ना.
बादलच्या कारकिर्दी काय, जो बा- बैल आणलाय तेव्हापासून बैल चांगलाच पलतोय आणि कधी पण मालकाचा इज्जतीचा खातीर आला तिथं बादलनी आमचं मान कधीच नाही नाराज केलं.
दादा, आता थोडा जसा मथुरचा पण बॅड पॅच चालू आहे तसा अं, बादलचा पण चालू आहे, अं, तर कसं काय नियोजन झालं यांचं?
आणि नियोजन कसं, आमचं विघ्नेश म्हात्रे आणि ते शुभम दादाचे कॉन्टॅक्ट आहे, त्यामुळे आमचा नियोजन झाला. बादलचं बॅट पेज म्हणजे आम्ही आहेत गुलालात आहेत, मधीच खूप बैलाचा बॅट पेज होता, पण आम्ही आज बैल करून दाखवला, परत बैल आमचा उठवला.
दादा, मुंबईमध्ये खूप नामांकित बैल आहेत, अं, मोठमोठे टॉपची बैल आहेत, पण मथुर म्हणजे राहुलभाई पाटील यांचा मथुर आणि शुभम दादा यांचं नियोजन एकमेव असा बैल आहे की कोणताही नंदी पलो किंवा नाही पलो, जर त्यांची इच्छा असेल तर त्यांच्या पैऱ्यामध्ये आपला मथुर दिला जातो. त्याबद्दल काय बोलाल?
नाही, त्यांची इच्छा म्हणजे आता बैल पलत होता, आपण पण त्यांना खूप कॉल करत होतो का फेऱ्याला द्या, फेऱ्याला द्या, तर आज ते बोलले का तुमच्या इकडे मैदान आहे, तुमच्या इकडे मैदान, तुम्हाला फेऱ्याला बैल देतो.
नक्की हे जेव्हा तुमच्या मित्रमंडळीला समजलं की मथुरच्या पैऱ्यामध्ये पळतोय, कारण मथुरा लाखो हृदयाचा ठोका आहे आणि लो- प्रत्येक अ, म- मनात बसलेला आहे, तेव्हा तुमच्या म- या परिवाराला कसं काय वाटलं, कसा वाटला आनंद, कसा वाटला?
अजून तरी लय लोकांना, लय पोरांना आमची समजला नाही मथुर सोबत फेरा आहे. आम्ही अकरा वाजता फक्त पोरांना बोललो का उद्या फेरा आपला मथुर सोबत. आज लय पोरांना आली ही फक्त वीस तीस टक्के पोरं आहेत, लय पोरं आमची यायची बाकी आहेत अजून.
अ, नक्कीच आज अ, याची शर्यत जमली का?
नाही जमते आता गाडी.
जमते. आणि आपल्या बाजूला पाखरे आहे, आपल्याच घरचा बैल, पाखऱ्याबद्दल काय बोलाल?
पाखऱ्याबद्दल बोलू जेवढं कमी आहे, पाखऱ्या घेतलाय तेव्हापासून आमचं नाव खूप वर्तव केलंय त्यांनी. आज सर्व होते ते पाखऱ्यामुळे होते.
आणि पाखरे आणि बादल एकत्र पैऱ्यामध्ये पळाले आहेत का?
हो, तीन चार आमची गुलाला पण झाली एकत्र पायऱ्यामध्ये.
हम्म.
चांगली अतिशय सुंदर अशी घरची गाडी पण आमची बोलते.
या सीझनला बादल आणि पाखरेचे किती गुलाल आहेत?
पाच पाच गुलाल आहेत.
पाचच गुलाल. आणि त्याच्यामध्ये या पै- पैऱ्यामध्ये पळून किती गुलाल घेतल्यात?
लगातार पाच गुलाला घेतली, त्याच्यानंतर आपली सतत घरची गाडी पळत होती.
अच्छा, म्हणजे स- आ- आजच फक्त दुसरा पै पैरा असेल?
हा नाही, जरा पंधरा वीस दिवस पाखऱ्याला आराम दिलता, पाखरे जरा पायाला लागलेले त्यामुळं आज पाखऱ्याला पण आणलंय. चांगली अशी गाडी करू आम्ही.
अच्छा, आणि बादलसाठी?
बादलसाठी आदईवाल्यांचा बैल आहे आपल्याला, ती पण चांगली अशी गाडी होईल, अतिशय सुंदर.
हम्म. दादा काय बोलाल, म्हणजे आ, जी प्रेक्ष आपण बोलतो ना की आपला मोह मैदान म्हणजे पनवेलचेच तुम्ही आणि इथला घरचाच मैदान, आणि त्या मैदानात जेव्हा मथुरची आणि बादलची गाडी पळते आणि लोकांच्या चर्चेत आज येईल बादल, काय बोलाल?
हा.
म्हणजे बोलतो ना उजेडात येण्यासाठी ना कोणते ब- एक तर शर्यत करावी लागते, एक तर चांगल्या पैरामध्ये पळायला लागतं, तर काय बोलाल?
बरं. आता काय, मऊ मैदान आज आमचं घरचा मैदान आहे आणि बादलची तर या एका बादल फक्त गेले सीझन पासून या मैदानात फक्त तीन शर्ती हारलाय, या सीझनला एक आणि गेल्या सीझनला दोन. बादलची अतिशय सुंदर अशी पाटी, मऊ पाटी, म्हणजे बादलला कुठल्या पाटीत पलतो हे नाही माहिती, मऊ पाटीत आम्हाला गॅरंटी आहे बादल पळणार म्हणजे पळणार.
कोणत्याही मैदानात बादलला जेव्हा हाणतात तेव्हा काय मनात घेऊन येतात?
बा बैल आणतो तो काय म्हणत नसतं, फक्त एवढंच म्हणत असतो का गुलाल घेऊन घरी जावा.
अ, त्याचा तुम्ही कशा पद्धतीने त्याला तयार करता मैदानात येण्यापूर्वी?
मैदान येण्यापूर्वी काय पोरं असतात आपली गोट्यावर, ते सर्व करतात.
मग शर्यती कशा पद्धतीचे तुम्ही खेळता, म्हणजे कोणत्याही टॉपच्या शर्यती खेळता की कसं काय?
टॉपच्या शर्ती गेलतो शक्यतो आम्ही.
हम्म.
जसं आमचं बॅनरलाच नाव असतं, आपलं बॅनर दर अड्ड्यात आपण जाताना आपला बॅनर असतो.
हम्म.
कोण कोणाला इच्छा असेल गाडी करायची त्याची इच्छा करतो किंवा आम्ही कोणाला तरी फोन करून गाडी जमवतो.
नक्कीच. आजच्या शर आजच्या मैदानात आजच्या शर्यतीबद्दल काय वाटतं तुम्हाला? आज बादल गुलाल घेईल का? बादल आणि पाखऱ्या दोघांची मला वाटतं आज शर्यत आहे, काय वाटतं तुमच्या मनात?
दो दोन्ही गुलाल घेतलेच पाहिजे, कारण की गेले मऊचे मैदान आमची गाडी पडलेली, घरची गाडी, पाखरे आजारी असल्यामुळे आज आम आज आम्हाला काही पण करून दोन्ही दोन्ही गुलाला घेऊन दाखवायचे आहेत.
हम्म. दादा शुभेच्छा तुम्हाला. नक्कीच आज मऊ मैदानात अं, तुम्ही दोन्ही नंदीचा गुलाल गेला आणि कुठेतरी बॅड पेच चालू होता, आज नक्कीच अं, विजयाचा गुलाल घेऊन तर तुमच्या गावाचं तुमचं नाव रोशन करेल हीच ईश्वरचरणी प्रार्थना. गणपती बाप्पा.
मोरया.